रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय आंबा केक. तर आंबा केक बघा इथे किती छान असा कलर, मस्त असा कलर झालेला आहे आंबा केकचा आणि एकच नंबर आंबा केक तयार झालेला आहे. तर आपण मी थोडासा कट पण करून बघितला तर बघा इथं कलर बघा किती छान आलेला आहे आणि किती मऊ असा मस्त झालेला आहे आंबा केक आहे हा आणि खूप छान असा झालेला आहे. तर दुसरी बाजू पण बघूया आपण. तर बघा किती छान असा आंबा केक आपल्याला तयार आहे, एकदम रेडी आहे. तर चला आंबा केक बनवायला घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर आता चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण बनवतोय आज आंबा केक. तर आंबा केकसाठी घेतले मी एक वाटी आंबा चाळून घेतलेला आहे, आपल्याला तो मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर, एक वाटी रवा घेतलेला आहे. तर आपण रवा बारीक करून घ्यायचा मिक्सरमध्ये. मी मिक्सरमध्ये तो फिरवून घेतलेला आहे रवा. तर त्याच्यानंतर आता आपल्याला साखर आणि आंबा फिरवून घ्यायचा आहे. तर आता साखर आणि आंबा एकत्र फिरवून घेऊया. साखर आणि आंब्याचा गर मी एकत्र फिरवून घेतलेला आहे बघा. आणि इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर तो रवा इथे आपण वाटीमध्ये घालून घेऊया आणि त्याच्यात आता ह्यो गर घालून घ्यायचे आपल्याला. चमच्याने हलवून घेऊया. थोडंसं दूध घालून घ्यायचं त्याच्यामध्ये, लागत लागत दूध टाकायचं आपल्याला, लई दूध नाही टाकायचं. आणि दूध पूर्ण थंड नको आहे आणि खूप गरम पण नको आहे, नॉर्मल असं दूध घ्यायचंय आपल्याला. छान असं मिसळून घ्यायचं, कारण की रव्याचं आपण रव्याचा केक बनवतो तर रव्याचा केक बनवण्यासाठी थोडंसं पातळ पाहिजे बॅटर आपल्याला. आता याच्यात आपल्याला गावरान तूप किंवा डालडा, तुमच्याकडे काही तेल वगैरे असेल तर ते सुद्धा घातलं तरी चालेल. तर आपल्याला इथं घालायचं आहे अर्धी वाटी तूप घालून घेतोय आपण. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेली आहे गावरान तूप, आता ते घालून घ्यायचं याच्यात आपल्याला. आता त्याच्यात हे तूप घातलं की चांगलं छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे तुम्ही आपल्याला. आणि त्याच्यातच अजून अजून आपल्याला थोडंसं अजून थोडंसं दुधाची गरज आहे, तर अजून थोडंसं दूध घालून घेऊया त्याच्यामध्ये. तर आता अजून थोडंसं मी दूध घातलंय आणि बॅटरला छान असं मस्त एकत्र करून घ्यायचंय.
तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल केक तर कुकर दहा मिनिटं फ्री हीट करून घ्या. कढईमध्ये बनवत असाल तर कढई दहा मिनिटं फ्री हीट करून घ्या किंवा ओव्हनमध्ये बनवत असाल तर ते सुद्धा फ्री हीट करून घ्या. तर आता आपण गॅसवरच बनवतो आणि कुकरमध्ये बनवतोय, तर कुकरच्या डब्यातच मी आज केक बनवते. तर आज आपण कुकरच्या डब्यामध्ये केक बनवणार आहोत, जेणेकरून प्रत्येकाकडे काही ओव्हन नसतं किंवा केकचं भांडंही सुद्धा नसतं, म्हणून मी आज कुकरच्या डब्यामध्ये आज केक बनवणार आहे. तर मिश्रण छान असं मस्त झालं. कलर बघा किती छान आला, मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण इथे एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि इथे मी घेतला आहे baking so baking baking powder घेतलेली. बेकिंग सोडा घ्यायचा नाहीये, बेकिंग पावडर घ्यायची आहे. तर इथे मी बेकिंग पावडर एक चमचा घालून घेतलेली आहे. बेकिंग सोडा किंवा घरचा सोडा घालायचा नाही, कुठलाही सोडा घेतला तर त्याच्यावर एक्सपायर डेट बघायची. एक्सपायर डेट बघितल्याशिवाय सोडा वापरायचा नाही. जर समजा तुमच्याला जुना सोडा झालेला असेल, बेकिंग पावडर जर जुनी झालेली असेल तर नीट तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. तर इथं आपण आता बेकिंग पावडर्स घालून घेतलेली आहे आणि छान असं परत मिसळून घ्यायचं आहे. इथे मी एक कवर घेतलेला आहे आणि आता आपण कुकरच्या डब्यामध्ये खाली घालून घ्यायचं छान असं. आता हे मिसळून झाले, खूप छान असं मिसळून घेतलंय मी. आपण हे कुकरच्या डब्यामध्ये ओतून घेऊया. इथे डब्यात ओतून घ्यायचं छान असं. आता डब्यात जर समजा काही बुडबुडे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये काही बबल्स म्हणजे बुडबुड्या काही राहिले तर आपण नीट व्यवस्थित असा आदळून घ्यायचा डबा व्यवस्थित. इथे छान असं मी डबा नीट व्यवस्थित करून घेतला. आता आपण कुकर फ्री हीट व्हायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये लावून देऊया. ते मी कुकर फ्री हीट व्हायला ठेवलेलं आहे, दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण त्याच्यात एक हे जे याचं स्टँड ते याच्यात ठेवून देऊया. आता ह्यो डबा याच्यात ठेवून देऊ आणि आता चाळीस मिनिटं आपण असंच राहून देणार. इथं आपल्याला चाळीस मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तर इथे बघा छान असा केक तयार आहे. जरा चाकू घालून बघूया त्यात. तर बघा चाकूली काही लागत नाहीये, तर आपण काढून घेऊया आता केक.
आता आपण दहा मिनिटं थंड होऊन देऊया. आता इथं आपल्या केकला दहा मिनिटं झालेले, थंड झालेला आहे जरा जरा, तर काढून घेऊन बघूया. तर इथं मी एक प्लेट घेतली, त्याच्यावरती आता आपण उलट करून घेऊया असं. तर बघा किती छान असं निघालेलं आहे. आणि त्याच्यावर मी बटर पेपर बघा कोणता घातला होता, तर तो नीट व्यवस्थित काढून घ्यायचा आपल्याला. हा काय बटर पेपर नाही आहे, मी साधारण पेपर वापरले, तर तुम्ही सुद्धा साधारण पेपर वापरू शकता. तर इथे बघा किती छान असा पेपर निघालेला आहे आणि किती छान झालेला आहे बघा. बटर पेपरच पाहिजे तसं काही नाही, साधारण पेपर जरी असला तरी छान होतो केक. तर इथं केक बघा किती छान असा झालेला आहे. तर आपण कट करून बघूया, कट करण्याआधी बघूया आधी. इथे बघा किती छान असा केक मस्त असा झालेला आहे. इथे बघा छान असा केक तयार आहे, एकदम भारी केक तयार आहे. तर तुम्हाला आजची माझी केकची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.